ये तू ये पुढे ये, दोघे हात लावा, दोघे इकडे हात लावा, इकडे हात लावा.
आपण सगळेजण जोरदार टाळ्या वाजवूया आणि माननीय मंत्रिमंडळाच्या हस्ते उद्घाटन संपन्न होते.
आले का सगळे? छत्रपती शिवाजी महाराज वा.
शिवाजी महाराज त्यांचे आशीर्वाद, त्यांचा आदर्श आणि
अरे इथे इकडे तो फोटो नको लागला, आपण फोटो सहित फोटो काढतोय म्हणून
त्यांच्या
म्हणून तिकडे नाही.
शिवाजी महाराज त्यांचे शुभेच्छा करणार आहे माननीय आमदार श्री अतुलजी सावे साहेबांना. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष संजय खंडाळकर यांचा सन्मान आपण करत आहोत. विनंती आहे संजयजींना, कृपया आपण त्या सन्मानाचा स्वीकार करावा.
पाहुणे मंडळींचं तसेच निमंत्रितांचं माफी मागतो की कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला, परंतु हा घरचा कार्यक्रम असल्यामुळे आपण इथे सगळेजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आभार मानतो. आणि आपलं जुनं hotel दोन हजार एकपासून hotel नितीन मराठा या नावाने ह्याच रोडनी थोडंसं दोनशे मीटर अंतरावर आहे. त्या हॉटेलची जेवण इतकं अप्रतिम आहे की गिऱ्हाईकांची आम्हाला मागणी होती की बुवा आम्हाला फॅमिलीला बसता येईल असं एखादं hotel तुम्ही चालू करा. आणि हे सगळं म्हणजे माझ्याकडे तिकडे कोणी कुक नाही, माझी मिसेस स्वतः ते सगळं बनवते. त्याच्यामुळं घरगुती जेवणाचं स्वाद लोकांना आवडत होता आणि ते लोकांनी डिमांड केलं. त्यानंतर मुलांनी मग ते मनावर घेतलं, त्याला आपलं सहकार्य मिळालं आणि.
कुमार पाटील, नितीन धुमाळ, पाटील, शैलेश शेकाळेजी, मुकेश शिडमकरजी, इकडे उपस्थित गायकवाड साहेब आहेत आमचे आणि सर्वच उपस्थित म्हणजे वहिनींचा उल्लेख करीन आणि सुनबाईचा पण. हां नितीन कुठे स सगळ्यांचा असं आहे की आज एखादा व्यवसाय चालवायचा इतकं सोपं नाही आहे आणि संतोष पाटलांनी पण आमच्या अनेक संघर्ष करत करत आज नितीन देत देत म्हणून आज इकडे या नवीन वास्तूचं त्याने अतिशय सुंदर असं हे रेस्टॉरंट बनवलं आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे की या भागातील नागरिक ही स्वाद आम्ही पण अनेक वेळेस संतोष पाटलांकडून डब्बा मागवतो आणि चांगलं भोजन असते म्हणून. आणि जसं संतोष पाटलांनी सांगितलं, या भागातील नागरिकांना एक चांगली बसायची सोय पाहिजे होती, चांगलं रेस्टॉरंट पाहिजे होतं. नक्कीच मला खात्री आहे की नितीनचा जो स्वभाव आहे तो स्वभाव मध्यंतरी तो जरा राजकारणाच्या नादाला लागला, त्यावेळेस मी त्याला म्हटलं होतं, अरे जाऊ दे कुठे राजकारण करतो तो, आपला लोकांची दिलगिरी व्यक्त करतो की मी सकाळपासून कन्नडला होतो, कन्नड वैजापूर असा दौरा करत आमच्या नगरपालिकाच्या निवडणुका सगळ्या आणि त्या उद्यापासून फॉर्म भरायची, तर आज इंटरव्ह्यू हे ते या विषयामध्ये, त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला, त्याबद्दल सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. पण नितीन काळजी नको करू, उशीर झाला तरी उद्घाटन माझ्या हस्ते झालं आहे, त्याच्यामुळे तू काळजी नको करू. My good luck is always with you आणि नेहमीच तू यशस्वी राहतील. आणि अजून मी शंभर बोर्ड लावले होते एका महिन्यात, ते दिवस सगळे आठवतात. मी अतिशय मेहनत करून आणि त्यावेळेस राजकारण, आणि त्याचा माझा वाढदिवस एकाच दिवशी, फक्त दहा वर्षांनी मी मोठा आहे त्याच्यात.
हो ना.
आपण जनतेच्या सेवेसाठी शिवनीती hotel रेस्टॉरंट आपण चालू केलं तर काय अं,
अरे थांबा, त्यांचे गेस्ट बाकी आहे.
असं आहे की दोन हजार एकपासनं मी hotel व्यवसायात आहे.
आल्या का? आल्या का? या इकडे या. बस.
सगळे थोडं कसं आहे, मागासारखा तर सगळे
असं इकडे या, जवळ या ना असं.
दोन हजार एकपासनं मी मराठा या नावाने माझं व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट आहे आणि त्या रेस्टॉरंटची खासियत अशी आहे की आमचं टॅगलाईन आहे, केवळ पोट भरण्यासाठी नव्हे तर चवीने खाणाऱ्यांसाठी. आणि तिथे जे काही पदार्थ तयार होतात त्या पदार्थाला घरच्या हाताची चव असलेली, घरच्या मसाल्यापासून तयार केलेले
थोडं खाली घ्या,
शांत बसावं.
आणि ते पदार्थ तयार करणारे सगळ्यात जास्त योगदान जे असेल ते माझी
थोडं खाली. या बाईला काय बाईला अक्कल नाही बाबा, काय
बडबड नको करू.
पत्नी सुनंदा संतोष पाटील हिचं आहे.
सांगा या बाईला अक्कल नाही काही.
त्यामुळं माझे अल्प कालावधीत प्रच इतके प्रचंड असे ग्राहक ग्राहक तयार झाले आणि ग्राहकांची डिमांड होती की बाबा फॅमिलीला बसता येईल असं आणि तुमच्या फॅमिलीला घेऊन तुमच्या हातचं नॉनव्हेज आम्हाला खाता येईल असे एखादं रेस्टॉरंट तुम्ही चालू करा. मला पुण्यातील काही लोकांची डिमांड होती की बा आपण पुण्याला चालू करा, पुण्यात आम्ही तुम्हाला जागा उपलब्ध करून देऊ. परंतु माझ्याकडे मनुष्यबळ कमी असल्यामुळे मी पुण्याचं टाळलं. पण योगायोगाने माझ्या मुलाने इथे मेहनत घेतली, सुनबाईने मेहनत घेतली आणि त्यांना त्यांचं सहकार्य करणारे सगळे त्यांचे मित्र कंपनी त्यांनी सहकार्य केलं आणि त्यांनी हे hotel इथे उभं केलं. आणि इथून पुढे ज्याप्रमाणे आम्ही दोन हजार एकपासून hotel नितीन मराठामध्ये सर्व्हिस देत होतो, क्वालिटी देत होतो, तीच क्वालिटी तीच सर्व्हिस यापुढे hotel शिवनीती येथून लोकांना मिळेल. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सगळ्या संभाजीनगर शहराच्या नागरिकांना आवाहन करतो की एक वेळ आपण शिवनीती hotel रेस्टॉरंटला फॅमिलीसहित व्हिजिट करा आणि जेवणाचा आस्वाद घ्या. आपल्याला मला शंभर टक्के खात्री आहे की आपल्याला इथले जेवण आवडेल आणि आपल्याला आवडल्यानंतर आपण इतर लोकांना, आपल्या परिचित लोकांना, नातेवाईकांना सांगावं अशी विनंती करतो.
नऊ अकरा दोन हजार पंचवीसपासून शिवनीती फॅमिली रेस्टॉरंट या नावाने आलो आहे. सर्व छत्रपती नगरवासियांना मी आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी एक वेळेस शिवनीती फॅमिली रेस्टॉरंटला भेट देऊन आमच्या जेवणाचा, आमच्या सर्व्हिसचा आस आस्वाद घ्यावा, लाभ घ्यावा आणि नेहमीप्रमाणे.
थोडंसं मागे. ओके, समोर समोर समोर.
ऐश्वर्या पुढे.
संतोष सर, थोडी मान खाली. समोर समोर समोर. Thank you. थोडं इकडे. ओके, समोर. वेट, हा, थांबा. Thank you. Okay, थांबा. समोर समोर. Thank you. Wait.